माढा मतदारसंघात निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला असताना मोठ्या नाट्यमय घडामोडी घडत असल्याचं पाहावयास मिळत आहे. शिवसेना नेते प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी मध्यंतरी आमदार बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र अपक्ष उमेदवार रणजित शिंदे यांना पाठिंबा देत महाविकास आघाडीच्या विरोधात भूमिका घेतली होती. त्यामुळे संपूर्ण मतदारसंघात मोठा संभ्रम निर्माण झाला होता. परंतु आता प्राध्यापक शिवाजी सावंत सर पूर्णपणे एकटे पडल्याचे पाहावयास मिळत आहे. कारण पंढरपूर मतदारसंघातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार अनिल सावंत यांच्यासह सावंत कुटुंबातील नातेवाईकांनी व महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांनी अभिजीत पाटील यांना आपला पाठिंबा दिला आहे. अनिल सावंत यांच्या घरी पत्रकार परिषद घेण्यात आली. या प्रसंगी सावंत परिवार, सर्व नातेवाईक यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. शिवाजी सावंत यांचा पाठिंबा हा वैयक्तिक होता, परिवाराचा काही संबंध नाही. आम्ही सर्वजण सावंत कुटुंब परिवारातील सदस्य, कुटुंबातील नातेवाईक अभिजीत पाटील यांचा प्रचार करणार असून त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणणार, असे ज्येष्ठ विचारवंत श्रीमंत कोकाटे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. तर प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी घेतलेली भूमिका ही त्यांची वैयक्तिक भूमिका असल्याचे अनिल सावंत यांनी सांगितले. माढा मतदारसंघात प्रचार अंतिम टप्प्यात आल्यानंतर निवडणूक चांगलीच रंगतदार वळणावर जात असल्याचे दिसत आहे. सावंत कुटुंबियाकडून शरद पवार तुतारी गटाचे उमेदवार अभिजीत पाटील यांना ताकदीनिशी पाठिंबा दिल्यामुळे अभिजीत पाटील यांचे पारडे जड झाले असून मोठे बळ मिळाले आहे. त्यामुळे माढ्यात कोण बाजी मारणार याची उत्सुकता माढेकरांना लागून राहिली आहे.
आत्ताच आमचे सगळे नातेवाईक, आम्ही मान्यवर आणि प्रमुख पक्षाचे नेते, त्या सगळ्यांची भूमिका आम्ही आता स्पष्ट केलेली आहे. आदरणीय आमचे चुलते शिवाजीराव सावंत सरांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. माध्यमांच्याद्वारे त्यांनी येऊन ते वक्तव्य केलं असेल, त्या सहमताशी आम्ही सहमत नाही. आम्ही आदरणीय अभिजीत आबा पाटील यांचं काम करतोय. आमचे सर्व नातेवाईक असतील, आमचे मित्र कंपनी असतील, आमच्या गावातले सर्व लोक असतील, त्या पद्धतीचं काम माढा तालुक्यामध्ये होतं आहे. आणि अभिजीत आबासुद्धा पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यामधल्या ज्या त्यांच्या गटाचे लोक असतील, त्यांनी केलेलं काम असेल, त्यांना मानणारा वर्ग असेल, ते सगळी लोक माझं काम इकडे करतायत. आम्ही दोघंही आदरणीय पवार साहेबांचे उमेदवार घेऊन आलो आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब या गटाकडनं उमेदवार आहोत. आमच्या दोन्ही लोकांच्यामध्ये डोक्यामध्ये कोणाचेही काही संभ्रम नसताना विरोधक काहीतरी आपलं त्याच्यामध्ये सोडायचं आणि त्याचं भांडवल करायचं, त्याच्यामुळं हा एक त्यांचा संभ्रम दू दूर करण्यासाठी आम्ही एक सगळेजण मिळून येऊन आपल्याशी क्लिअर करतोय की असं कुठलाही गैरसमज करू नये. ते त्यांचं काम करतायत, मी माझं इकडे काम करतोय. दोघंही निवडून येणार आहोत. माढा मतदारसंघातनं अभिजीत आबा आणि पंढरपूर मंगळवेढ्यामधनं अनिल सावंत स्वतः चांगल्या मतदारसंख्येने निवडून येणार आहेत. त्याच्यामुळं विरोधक अशी भूमिका घेत आहेत की तिकडं अभिजीत आबांचं काम सावंत कुटुंब करत नाही, त्यांच्यात फूट पडली, असं काही नाही. आम्ही सगळे एकत्र येऊन आपल्या माध्यमांच्याद्वारे जनतेला सांगू इच्छितो की सगळं काही त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं काम चालू आहे. पंढरपूर मंगळवेढा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि माढा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच हीच भूमिका कायम आमची असणार.
सावंत परिवाराचा मी भाचा आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून स्वतः अनिल सावंत उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे. त्याच पद्धतीनं माढा विधानसभा मतदारसंघातून अभिजित पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. कोणत्याही स्वरूपाचा संभ्रम निर्माण न करता अभिजित पाटील यांना सावंत परिवाराचा माढा विधानसभा मतदारसंघातून सक्रिय पाठिंबा आहे. अभिजित पाटील हे प्रचंड मताधिक्याने निवडून येणार आहेत. कुठल्याही स्वरूपाचं किलमिश, संभ्रम, शंका न ठेवता आम्ही अभिजित पाटील यांचा जोमानं प्रचार करत आहोत. हा सगळा सावंत परिवार आणि सावंत परिवाराचे आप्तस्वकीय मानेगावपासून मोडनिंब ते टेंभुर्णीपर्यंत सगळे आप्तस्वकीय या ठिकाणी उपस्थित आहेत आणि स्वतः सावंत परिवाराचे नव्या पिढीतील ज्येष्ठ सुपुत्र म्हणजे अनिल सावंत आहेत आणि ते स्वतः उमेदवार आहेत.
माळशिरस, पंढरपूर तालुक्यात.
म्हणजे हे आणि ह्यांचा सगळे बंधू आणि सगळा परिवार माढा विधानसभा मतदारसंघामध्ये अभिजित पाटील यांचा प्रचार करत आहोत. त्यामुळे कुठल्याही स्वरूपाचा संभ्रम आपण ठेवू नये आणि अभिजित पाटील मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहेत आणि त्याच पद्धतीनं अनिल सावंत सुद्धा या मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. त्यामुळे अभिजित पाटील यांच्या कार्यकर्त्यांना देखील आम्ही नम्र विनंती करतो की आम्ही ज्या पद्धतीने त्या मतदारसंघामध्ये आपला सक्रिय प्रचार करत आहोत त्याच पद्धतीनं आपण देखील या पंढरपूर मतदारसंघामध्ये सक्रिय प्रचार करावा ही आमची विनंती आहे.
कुणी पसरवलाय संभ्रम?
सावंत सरांनी
कुणी पसरवला?
संभ्रम काही सदस्यांनी अभिजित पाटलाच्या विरोधातील उमेदवाराला पाठिंबा देण्याची भूमिका घेतलेली आहे, पण ही संपूर्ण सावंत परिवाराची भूमिका नाही. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य असतं. लोकशाही मूल्य अशीच आहेत की प्रत्येकाला मत व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य आहे. याचा अर्थ संपूर्ण सावंत परिवार हा त्या मताशी सहमत आहे असं नाही.
म्हणजे शिवाजी सावंत सरांनी जी भूमिका घेतली होती, जो पाठिंबा दिला होता, तो पक्षीय राजकारणाचा भाग आहे की सावंत कुटुंबाचा भाग आहे?
ती व्यक्तिगत बाब आहे, ती सावंत कुटुंबाचा, सावंत परिवाराचा किंवा पक्षीय भूमिका नाही, ती त्यांची व्यक्तिगत भूमिका आहे. कारण सावंत परिवार खूप मोठा परिवार आहे. सावंत परिवारामध्ये खूप भरपूर सदस्य आहेत. एक व्यक्तीची भूमिका म्हणजे ही फूट होऊ शकत नाही.
पक्षीय भूमिका शिवाजी सावंत सरांची वेगळी आहे, इकडे पंढरपुरात वेगळी आहे.
एक व्यक्ती म्हणजे कोण?
ही पक्षीय भूमिका पण नाही, ती त्यांची वैयक्तिक भूमिका आहे आणि सावंत परिवाराची पण भूमिका नाही, ही त्यांची वैयक्तिक भूमिका आहे.
कोणाची नाव?
वैयक्तिक नाव.
प्राध्यापक शिवाजी सावंत सरांची.
ही संपूर्ण सावंत परिवाराची भूमिका नाही.
ह्याच्यामुळे सावंत परिवाराला अडचणी नाहीत का?
नाही येणार अडचण, कारण सावंत परिवार स्वतःच अभिजित पाटील यांचा सक्रिय प्रचार करतोय. आम्ही सगळे सावंत परिवाराचे आप्तसुखी नातेवाईक आहेत. माननीय राम मस्के अत्यंत प्रभावी नेते आहेत माढा तालुक्यातले. हे सगळे जे आप्तसुखी पाहुणे आलेले आहेत, माळशिरस तालुका असेल, माळशिरस तालुक्यातली जी चौदा गाव आहेत ती, टेंभुर्णी परिसरातले आमचे नातेवाईक आलेले आहेत, माढा परिसरातले आमचे नातेवाईक आलेले आहेत, सगळे नातेवाईक या ठिकाणी आहेत प्रतिनिधी. आणि आम्ही सगळेजण उत्स्फूर्तपणे अभिजित पाटलांचा प्रचार करत आहोत, हे तालुक्याला माहिती आहे सगळं.
तिथे विधानसभेसाठी
पाठिंबा देऊन दोन दिवस झाले, शिवाजी सरांनी पाठिंबा देऊन दोन दिवस झाले, त्यामुळे अनेक संभ्रम निर्माण झाला आहे. मग उशीर का लागला एवढा तुम्हाला?
नाही, उशीर नाही, परवाच दिला आणि आज आपण पत्रकार परिषद घेतोय, उशीर नाही. आणि आणखी चार पाच दिवस, पाच ते सहा दिवस मतदानाला वेळ आहे आणखी. हे काय आदल्या दिवशी घेतलेली भूमिका नाही, पाच सहा दिवसापूर्वीच घेतलेली भूमिका आहे, तात्काळ घेतलेली भूमिका आहे.
वाडा विधानसभेसाठी तिथे इच्छुक असणारे पृथ्वीराज असतील, ऋतुराज, त्यांची भूमिका काय असणार आहे?
सगळा परिवार हा अभिजित पाटलांच्या सोबत आहे आणि सगळे बा बंधू पण अभिजित पाटलांच्या सोबत आहे.
शिवाजी सर सोडून फक्त.
हा ती त्यांची वैयक्तिक भूमिका आहे. आणि आपण संविधान मानतो, लोकशाही मानतो, लोकशाहीमध्ये एखाद्या व्यक्तीला मत मांडण्याचा अधिकार आहे.
ओके ओके ठीक आहे.